नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून तुळशीचे पूजन व तुळशीचे आरोग्यदायी असणारे महत्त्व याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत.
अनेक आहेत, त्यांची नावं सांगण्यामध्ये वेळ नाही घालवायचा आपल्याला. अनेक रोग, 800 रोग आपल्याला संपूर्ण तिथून सुरक्षता भेटू शकते. जर रोज जर एक जरी पान, आता तुमचं वय कमीत कमी नाही म्हटलं तरी 13-14पर्यंत आहे, बरोबर? काही लहानपण असतील, 8वीचे मुलं वगैरे 12पर्यंत असतील, त्यांनी पण आजपासून जर सुरुवात केली तर माझ्या वयापर्यंत कुठलाही आजारपण तुमच्या शेजारी तुमच्याकडे तुम्हाला होणार नाही, पक्क. डॉक्टर फ्राईड फ्रॉम जर्मनी आणि डॉक्टर रुझवेल फ्रॉम शिकागो हे दोघांनी त्याच्यावर खूप संशोधन केल्यानंतर त्यांनी ते सांगितलं की तुळस प्रत्येक महाराष्ट्रात नाही, सबंध भारतामध्ये प्रत्येकांच्या घराकडे तुळस का आहे ते नंतर त्यांना कळालं. पण हे तर आपले ऋषीमुनी पहिल्यापासून, म्हणजे जशी त्यांना त्याची किंमत कळाली म्हणा किंवा त्याचा उपयोग कसा करावा हे कळालं, त्यानंतर त्यांनी ते घराकडे ठेवायचं. आज बघा, प्रत्येकांकडे फ्लॅट सिस्टम आहे, त्यामुळे हे तुळस घराच्या समोर नाही आहे पण बॅल्कनीमध्ये कुठेतरी ठेवलेली आहे आसपास. तर त्याच्याने काय होतं, तो वारा जे आपल्याकडे येतो त्याला लागून, त्याच्याने आपल्याला अनेक प्रकारचे जे शरीरात जे ऊर्जा पाहिजे असते ते आपोआप भेटत असते. तुळस फक्त आजकालच लोकांना त्याची किंमत जरा कमी झाली आहे, म्हणजे आहे प्रत्येकांकडे आहे, नाही असं नाही, पण त्याचा वापर करणं कमी झालं. पहिलं प्रत्येकाने प्रसाद देताना पहिलं एक पान देत होते किंवा पान अर्धा तुकडा करून. आजही अगरवालच्या काय मंदिरात तुम्ही पाहिलं असेल किंवा नाही माहीत नाही, पण आजही एक दोन मंदिरात मी गेले होते तर पहिल्या हातात ते तीर्थ देत नाही, पान देतात तुळशीचं आणि नंतर मग प्रसाद देतात.
तुळशीचे मुख्य उपयोग खालीलप्रमाणे आहेत. 1. रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तुळशीच्या पानामध्ये असलेले अँटीऑक्सिडेंट आणि अँटीबायोटिक गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. 2. सर्दी आणि खोकला. हवामानातील बदलामुळे होणाऱ्या सर्दी, खोकला आणि छातीत साचलेल्या कफावर तुळशीचा काढा किंवा चहा गुणकारी ठरतो. 3. तणाव आणि चिंता कमी करणे. तुळशीमध्ये अँटी स्ट्रेस, तणावविरोधी घटक असतात, जे मानसिक ताण आणि चिंता कमी करण्यास मदत करतात. यामुळे मन शांत राहते. 4. पचनक्रिया सुधारणे. रिकाम्या पोटी तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने पचनसंस्था मजबूत होते. यामुळे गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर होतात. 5. हृदयाचे आरोग्य. तुळशीत अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडेंट गुणधर्म हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतात. 6. दात आणि हिरड्यांचे आरोग्य. तुळशीच्या पानामधील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म दात आणि हिरड्यांना निरोगी ठेवतात, तसेच तोंडाची दुर्गंधी थांबवतात. 7. कानाच्या समस्या. कानदुखी किंवा कानाच्या मागील भागावर सूज असल्यास तुळशीच्या पानाचा रस किंचित गरम करून कानात थेंब म्हणून वापरला जाऊ शकतो. 8. श्वसन संस्थेचे विकार. तुळशीमध्ये असलेल्या कॅम्फेन, युजेनॉल आणि सिनेओल सारख्या संयुगामुळे श्वसनसंस्थेचे जीवाणू, विषाणू आणि बुरशीजन्य संसर्ग बरे होतात. दमा आणि ब्रॉन्कायटिससारख्या विकारावरही ती उपयुक्त आहे. तुळशी पूजन व तिचे आरोग्यदायी महत्त्व हा माझा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.